आपण भारतीय जनता पार्टीला सोडचिठ्ठी दिली. अं, शरदचंद्र पवार गट, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यामध्ये आपण प्रवेश कर चर्चा आहे, याबद्दल काय सांगाल?
खरं तर मी दोन वेळा आमदार राहिलेलो आहे. तसं बघितलं तर राजकारण आणि समाजकारण एक नाण्याच्या दोन बाजू आहेत आणि माझा उदगीरच्या जनतेवर माझा भरवसा आहे आणि उदगीरची जनता जे काही ठरवेल आणि माझं शीर्ष नेतृत्व, मी ज्या पार्टीत आहे त्यांना माहित आहे sudhakar bhalerao काय झालंय काय नाही आणि कशासाठी झालंय तेही त्यांना माहित असावं, मी काही सांगायची आवश्यकता नाही. परंतु निश्चितच मी माझ्या उदगीरच्या जनतेला मी पहिलं जाऊन विचारणार की sudhakar bhalerao दहा वर्ष एक रुपयाचं कमिशन किंवा कुठला हप्ता न खाता सेवा केली. मी ठामपणे सांगू इच्छितो, छातीवर हात ठेवून, sudhakar bhalerao नॉन करप्ट अशा पद्धतीचा मतदारसंघ चालवलेला आहे. लिंबोटीसारख्या ठिकाणावरनं उदगीरला पाणी येत नव्हतं, त्या ठिकाणी पाणी पाजवण्यासाठी त्या ठिकाणी मी संघर्ष केलेला आहे आणि उदगीरची जनता माझी त्या ठिकाणी आज पाण्यासाठी वनवन भटकत होती, अशा पद्धतीची परिस्थिती होती. त्या पाण्याचा प्रश्न मी मिटवलेला आहे. ज्या गावात नॅशनल हायवे जाऊ शकत नव्हते, परंतु निश्चित रूपानं गडकरी साहेबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी मी प्रयत्न केला आणि नको त्या ठिकाणी नॅशनल हायवे दूर दूरवर सुद्धा होती का नाही शंका नव्हती, परंतु माझ्या जळकोट उदगीर या तालुक्यातून दोन्ही बाजूंनी रस्ते निर्माण केलेले आहेत. विकासासाठी ज्या ज्या अडचणी होत्या, उड्डाणपुलं असतील, ज्या ज्या काही विकासासाठी इमारती असतील त्या ठिकाणी मी मंजूर केल्या, त्या ठिकाणी काही होत आहेत, काही झाल्या आहेत. अशा पद्धतीने मला जनतेला, जनतेवर माझा विश्वास आहे आणि माझाही जनतेवर विश्वास आहे. मी जनतेमध्ये जाईल, जनतेला विचारेल की मी माझ्यावर जर कुण्या पक्षाने जर अन्याय केला तर मी काय केलं पाहिजे, निवडणूक लढवलं पाहिजे असं जर माझ्या जनतेने जर ठरवलं तर मी शंभर टक्के मी निवडणूक लढवेन. मग पक्षाने काय विचार करायचा ते पक्ष ठरवतील, त्या दिवशी मला तो प्रश्न माझ्या समोर येईल. आज मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा एक स्वयंसेवक आहे आणि मला विश्वास आहे की माझ्यावर अन्याय होणार नाही. अन्याय झाल्यानंतर माझी जनता माझा जो काही निर्णय तो करेल.
हे होते अं, उदगीरचे माजी आमदार sudhakar bhalerao, ज्यांनी प्रवेशाबाबतची आपली भूमिका जी आहे आपल्यासमोर इथे स्पष्ट केली. लातूरसाठी अनिकेत जाधव, Mumbai Tak.